श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमच्या सगळ्यांचे आपल्या या गाथा अँड अथर्व स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलवर आणि श्री स्वामी समर्थ या फेसबुक पेजवर स्वागत आहे. आणि तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्याकडे प्रार्थना. तर हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश म्हणजे आप आता गुरुपौर्णिमा जवळ आली आहे आणि या गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामींची कोणती सेवा करू शकता त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असं कमेंटमध्ये नक्की लिहा. तर प्रत्येक संकटावर मात करायला आपल्याला मनोबलाची गरज असते आणि हे मनोबल आपल्याला आपल्या सद्गुरूकडूनच मिळत असते आणि आपले सद्गुरूच आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढून योग्य तो मार्ग दाखवतात. परिस्थिती कितीही बिकट असू दे, पण जर आपण सद्गुरूंचे नामस्मरण करत गेलो तर संकटातून आपण सहज बाहेर पडतो. आपल्या सद्गुरूंची आपल्यावर अपार कृपा असते आणि या कृपेसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आपल्याला वर्षातून एकदा मिळते आणि ती म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी. आषाढ शुद्ध पौर्णिमा हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. यंदाही गुरुपौर्णिमा एकवीस जुलैला आहे. याच गुरुपौर्णिमेला वेदव्यास यांची जयंती असते. महर्षी व्यासांनीच वेदांचे चार भाग, सहा शास्त्र आणि अठरा पुराणामध्ये विभागणी करून आपल्या जीवनाला संपन्न केले. या सगळ्यातून भगवंतांचं गुणगान करून मनुष्याला जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले. म्हणूनच या दिवसाला व्यास पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर होय, परंतु ज्याप्रमाणे जलाशयातून पाणी प्यायचे असेल तर तुम्हाला आधी खाली वाकावं लागेल. मान खाली केल्याशिवाय तुम्ही पाणी पिऊ शकत नाही. अर्थात विनम्र झाल्याशिवाय तुम्हाला पाणीही मिळत नाही. तर त्याचप्रमाणे शिष्याने गुरुजवळ नम्र झाल्याशिवाय त्याला ज्ञानप्राप्ती होत नाही. गुरुच आपल्या जीवनातील अंधकार नाहीसा करून प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जातात आणि याच गुरुसाठी आपण एक छोटीशी सेवा करायची आहे आणि ही सेवा करण्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे, कारण संकल्पापासून सिद्धी होते. तर चला बघूया कोणती आहे ती सेवा. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब कराय नक्की करा.
तुमच्या मनात जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल त्याचा संकल्प करायचा आहे आणि सेवा चालू करायची. ही सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे. आपल्या सेवेची सुरुवात आपल्या आई वडिलांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेऊन करायची आहे. आई वडील हे आपले पहिले गुरु असतात हे विसरायचं नाही. ही सेवा करताना स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवायची आणि ही सेवा करताना तुम्हाला दोन नियम पाळायचे आहेत. ते म्हणजे तुम्ही मांसाहार करायचा नाही आणि सेवा सुरू असेपर्यंत चुकूनही खोटे बोलायचे नाही. तर ही सेवा आहे नामस्मरणाची. गुरुपौर्णिमेपर्यंत अकरा माळी नामस्मरण रोज न चुकता करायचे आहे. ज्यांना अकरा माळी करणे शक्य नाही त्यांनी तीन माळी नामस्मरण केले तरी चालेल, पण सेवेला सुरुवात केली पाहिजे, कारण सेवा केल्याशिवाय कोणतीही मनोकामना पूर्ण होत नाही. नामस्मरण करून झाल्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र ही तुम्ही तीन वेळा म्हणू शकता. तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती स्वामींच्या समोर बोलून दाखवायची आहे. नक्कीच ती तुमची इच्छा पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्हाला स्वामी सारामृताचे पारायण करायचे आहे. रोज तीन अध्याय वाचायचे आहेत. जशी जमेल तशी आपण सेवा केली पाहिजे. गुरुपौर्णिमेची ही संधी आपण सोडता कामा नये. स्वामींची मनोभावे सेवा करायची. तसेच तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही स्वामी सारामृताचे सात पारायण करू शकता. रोज एक पारायण तुम्हाला करावं लागेल. जर तुमच्याकडं वेळ असेल तर तुम्ही नक्की करा. पूर्ण सारामृत वाचण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे जर तुम्ही रोज तीन अध्याय वाचून एक पारायण केला तरीही चालतं. आणि ही सेवा पंधरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत म्हणजे सात दिवसाची ही सेवा तुम्ही करू शकता. तसंच एक तारखेपासून ज्यांनी एकवीस दिवसाची सेवा चालू केली असेल आणि जर कुणाला एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य झालं नाही त्यांनाही सात दिवसाची सेवा खूप उपयोगी पडेल. तसंच जर तुम्ही शक्य असेल तर अकरा दिवसाची सेवा करू शकता किंवा ही सात दिवसाची जर तुमच्याकडे वेळच नाही तर तुम्ही ही सात दिवसाची सेवा तर केलीच पाहिजे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अकरा दिवसाची सेवा करा, कारण एकवीस दिवसाची तर सेवा आता एक तारखेपासून सुरू झाली आहे आणि आज चार दिवस झाले आहेत त्या सेवेला सुरुवात करून, त्यामुळे तुम्ही अकरा दिवसाची किंवा सात दिवसाची सेवा करू शकता.
आणि कोणतीही सेवा करताना मला ह्या सेवा केल्याच पाहिजेत आणि दुसरे करतात म्हणून आपण करून उपयोग नाही. सेवा करतानाही तुमचं मन शांत पाहिजेत आणि तुम्हाला इच्छा पाहिजेत करायची, तसेच आवडही पाहिजेत. आणि प्रत्येकाकडं आता सर्व स्त्रिया जॉबला वगैरे जातात, त्यामुळे एक एकवीस पारायण म्हणजे ज्यांना शक्य आहे ते करू शकतात. ज्यांचा वाचनाचा स्पीड फास्ट आहे, म्हणजे रोज जर तुम्ही सा स्वामी सारामृत वाचत असाल तर एक पारायण करायला तुम्हाला दीड ते दोन तास लागू शकतात. आणि जे स्वामी सेवेत खूप पहिल्यापासून आहे, जे स्वामी सारामृत रोज वाचतात त्यांना एकवीस पारायण करणं शक्य आहे. आणि जे कोण नवीन स्वामी सेवेकरी आहेत, जे आत्ताच स्वामी सेवेमध्ये आले आहेत, त्यांच्यासाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. आणि तुम्ही रोज तीन अध्याय तर तुम्ही वाचू शकताच, इतका तर वेळ तुमच्याकडे असतोच. त्यामुळे या न चुकता तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत ही सात दिवसाची सेवा नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी कोणती सेवा करायची, तसेच गुरुपौर्णिमेला गुरुपद कसे घ्यायचे हे विषय या विषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर, आपल्या पेजवर अपलोड करणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.